हॅलो, कशात किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण उपवासाला करणार आहोत चटपटीत पकोडे म्हणा अगर भजे. त्यासाठी साहित्य 2 बटाटे घेतलेत, आपल्याला स्वच्छ धुवून किसून घ्यायचे. त्यासाठी साहित्य बघू. त्यासाठी साहित्य भगर स्वच्छ धुवून वाळून घेतली. त्यासाठी एक छोटी वाटी शाबू, ओवा, आपलं उपासाचं मीठ, लाल मिरची पावडर आणि शेंगदाणे. आता हे आपण शाबू थोडा भाजून घेऊ. आपला तवा गरम झाला आहे, आता आपण एक शाबू भाजून घ्यायचा. चांगला असा खमंग भाजायचा असा. आपला शाबू चांगला भाजला आहे, आता फुलला. गॅस बंद करू आणि काढून घेऊ ते. आता हे बटाटा आपण सालं काढून किसून घेऊ. आता हे बटाटा आपण किसून घेऊ. ते आपण बटाटा किसून घेतले. आता आपण ते भगर बारीक करून घेऊ मिक्सरला. भगर आपल्याला जर पीठ करायचं तशी कधी पण तशी वापरायची नाही, स्वच्छ धुवूनच वापरायची पीठ करायचं असलं तरी. आता हे आपला भाजलेला शाबू आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. बघत्या काही आता आपले शाबू आणि भगर असे एवढं बारीक झाले. आता हे आपल्याला पूर्ण असं पाणी पिळून काढायचे, पाणी अजिबात ठेवायचे नाही. आपण त्याच्यात अजिबात पाणी एक थेंब पण पाणी टाकणार नाही. आपण त्यातलं सगळं पाणी पिळून काढलं. आता आपण त्याच्यात हे उपासाचं मीठ आहे, शेंदे मीठ हे आपण टाकून घेऊ याच्यात चवीपुरतं. ओवा टाकू आपण, ओवा हाताला चोळून टाकू. म्हणजे काय होतं, वास सगळीकडे वास चांगला येत असं चोळून टाकायचं ओव्याने छान. आणि आपल्याला नसला टाकायचा, आपण नसलं उपासाला खात तर नाही टाकायचा. आता लाल मिरची टाकू, ही बिना लसणाची मिरची आहे. शेंगदाणे टाकले मग काय होतं, असं खाताने कुरकुर छान लागते ते. तर आपण त्याच्यात पीठ टाकूया. पीठ जास्त टाकायचे नाही, थोडंच टाकायचं. आता हे आपण एकत्र करून घेऊ.
सगळं मिळून आपलं 4 चमचे पीठ टाकलं याच्यात. पण आता हे व्यवस्थित हाताने मळून घेऊ. असं घेतलं मग काय होतं, एक जीव चांगलं होतं. तर आपला गोळा चांगला तयार व्हायला लागला आहे. एवढंच पीठ टाकायचे, जास्त नाही टाकायचं. एवढंच पीठ टाकलं ना मग मस्त कुरकुरीत छान होते. तर आता आपण तेल तापाय हे आपल्याला असं तर ते मिठामुळं आणि मिरचीमुळं थोडंसं ओलसर झाले, असं चांगलं जर चोळून घ्यायचं म्हणजे काय होतं, सगळ्याला तिखट मीठ पोहोचतं आणि ओलसरपणा येतो आपल्याला त्या दाबण्यासाठी. ते चांगले झाले. तर आपलं तेल तापले तर आपण टाकू, अशी करून टाकायची, जास्त आपल्याला दाबायचं नाही, हलकं दाबायचं असं टाकून उपासाला अगदी चटपटीत झणझणीत कुरकुरीत मस्त बटाट्याचे पकोडे अगर भजे. जास्त गोल गोल दाबून करायचे नाही, अशीच ठेवायची. ते चांगले तळून घेऊ आपण आता. तर आपण उलटी करून घेऊ. लगेच उलटे करायचे नाही, थोडे चांगले तळून द्यायचे. मग ते वरचे आवरण कसं होते, थोडं कडक झाल्यासारखं होतं, मग काढायचे, उलटे करायचे, लगेच करायचे नाही उलट्या. बघा आपले छान असे कुरकुरीत मस्त झाले. तर काही आपण तळलेत आपले चांगले, आपण काढून घेऊ. बघा आपल्याला जर उपासाला असं तिखट झणझणीत चमचमीत खा वाटलं तर हे पर्याय अगदी मस्त. बऱ्याच वेळ गरम राहते, लवकर थंड होत नाही. तर आपल्याला गरम गरम खायचे असले तर बराच वेळ गरम राहते. तर बघा कसे कुरकुरीत झालीत आपले. आता हे पकोडे तयार झाले. आता आपण राजगिऱ्याची खीर करणार आहोत. चला आपण करणार आहोत राजगिऱ्या लाडू खीर. त्यासाठी लाडू, राजगिऱ्याचे लाडू, विलायची पावडर, काजू बदाम आणि मीठ. आपल्याला मीठ खीर पूर्ण तयार झाल्यावर टाकायचे, अगोदर नाही. आणि केशर आणि दूध आणि तूप. आपण काजू बदाम भाजून घेऊ.
दूध टाकून घेऊ. आपल्या दुधाला उकळी आली, आपण आता त्याच्यात लाडू टाकून देणार. ते आपोआप हे होते, त्याच्यात सुटते. तर आपण त्याच्यात केशर टाकू थोडं. लाडू गोड असतात ना, त्याच्यामुळे याच्यात साखर टाकण्याची गरजच नाही. आणि आपल्याला जर याच्यापेक्षा जास्त गोड वाटत असलं, खाऊ वाटलं असलं तर आपण याच्यात साखर टाकू शकतो. चला, आपली खीर तयार झाली. आपण आता गॅस बंद करून सर्व करू. तर ही आपली विलायची पावडर आणि थोडंसं मीठ एवढंच टाकायचं चवीला, जास्त नाही. आणि शिजताना कधी टाकायचं नाही, दूध फाटते मग. चला, गरमागरम खीरवर तूप, त्यावर लाडू. चला तर मग किचन आईच्या मधली उपासाची चटपटीत पकोडे, दही खीर तयार झाली. अशी करून पा, खा
आणि आपल्या आई चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.